तर आलो घेऊन गुर टाक्यावर. हे विहीर आहे तर विहिरीला पाणी बरंच आहे. ते का पाणी एवढं वर आलं या उन्हाळ्यात आता मी. आणि इकडं पेटवून दिलंय माग बघा, पेटले बघा, आत्ताच पेटले जस्ट. हे आमची गाया चरते ते. आता बघा चाललो आता टाक्यावर, म्हशी आले त्या पाण्या. हे बघा गाया आहेत त्या, म्हशी पाण्यावर आलेल्या. वो हे पाणी आहे आणि वात नुसतं हे होते. हो तिथं पाणी वर होतं त्या चेंबूरला, तर तिथं पेल्या नाही त्या. हा चल वासरू बघा कसं बघते माझ्या का, त्याला वाटतं वेगळंच काहीतरी आहे. ते काय झालं, पायच वायच वर धरते. हलणार नाही जागेवर बघा, मी जवळ जात नाही तर. <laughs> काय अरे माझा बच्चा हम्म काय का कसं आहे, येसन नाही अजिबात, सगळं कळतंय पण नकट मग आयला मारतं त्याच्या, सगळ्याला मारतंय, सगळ्याला मारतो माझं बाल. हे म्हशी चरते ते, हे घेऊ तो आता खाली काय या इटले कुठपर्यंत आता काय माहिती. चल ऐक इथं चालला जाळ बघतो ह्या ठिकाणी. आ पेटते बारीक जाळ आहे, आता जाळलंय चालू आहे, पण रस्त्याच्या अलीकडे येणार नाही ते. तर बघा व्हिडिओ.